नमस्कार मित्रांनो, तर आज पुन्हा एकदा नणंदबाई बनवणार आहेत मांडे. पुन्हा बनवण्याचं कारण असं आहे की बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या की मांडे हे कोणत्या गव्हापासून नेमकं बनतात. तर आज तुम्हाला नणंदबाई सांगणार आहे की ते गहू कोणते आहेत. तर
लोकल गव्हाचे,
लोकल बऱ्याच जणांना माहित नाही लोकल गहू कोणाला म्हणतात. तर मग कसं,
ज्या गव्हाच्या शेवड्या, पापडा, सरगुंड्या येतात त्या गव्हाचेच मांडे बनते.
तर बघू शकता तुम्ही शेवड्या, पापड नाही पापडा, तो बाजीवर जे फैलवतात हातावर असं असं करून त्याला पापडा, शेव्या, कुरड्या ज्या गव्हाच्या येतात त्या गव्हाचे मांडे पण येतात, हे लक्षात ठेवा.
पापडा.
तर ज्या गव्हाचे तुम्ही उन्हाळ्यामध्ये वळवट बनवता त्याच गव्हाचे मांडे पण येतात. तर बघून घ्या आमच्या नणंदबाई कणिक मांड्यासाठी कशी भिजवतात ते, तर सांगा त्यांना.
पोळ्यापेक्षा जास्त मीठ आणि शेवड्यापेक्षा कमी घ्यायचं. मी आता त्याच्यात मीठ टाकून घेतो, कालून घेतो चांगलं. मीठ त्याच्यात मिक्स झालं पाहिजे. आता थोडं थोडं पाणी घेऊन भिजून घ्यायचं. एका दमानं पतलं केलं तर जमत नाही, त्याच्या गाठा बनते.
जसं आपण कणकीला भिजवतो तसंच भिजवावं लागते.
हा, तसंच भिजवायचं.
तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे आंब्याचा सीझन चालू झालेला आहे आणि कच्च्या आंब्याचा आमरस हा आयत्यासोबत खायला जबरदस्त लागते. तर उद्या बनवणार आहे मी आयत्याची रेसिपी. जर तुम्हाला ते बघायचे असेल तर आत्ताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, नाहीतर तुम्हाला बघायला मिळणार नाही. आयते हे आमरसासोबत खायला जबरदस्त लागतात. तर चॅनलला सबस्क्राईब बटनवर क्लिक करा लवकर. तर नणंदबाई आता मांड्याचं भिजत आहे. तर तुम्ही बघू शकता आपण जशा पोळ्या भिजवून टाकण्यासाठी कणिक भिजवतो तशीच भिजवलेली आहे. तर याला असं आता मुरत ठेवायचं, थोडं पाणी टाकून असं हाताने असं पूर्ण चापट करून घ्यायचं कणकीला आणि त्याच्यावर टाकायचं पाणी थोडं थोडं आणि 2 घंटे असंच मुरत ठेवायचं आहे ना कोमलबाई?
हो.
बघा असे गड्डे गड्डे करून ठेवायचे बोटाने आणि त्याच्यावर आता पाणी टाकायचं, असं पाणी टाकायचं आणि याला असंच 2 घंटे मुरत ठेवायचं.
त्याच्यावर टाकून देते झाकण.
चला मग आता 2 घंट्यानंतर भेटू.
चला तर आपण भेटूया 2 घंट्यानंतर. तर तिकडं मांड्याची कणिक भिजवण्यासाठी ठेवलेली आहे आणि इकडे चालू आहे, काय चालू आहे कोमलबाई?
हे नवीन रान्ना आणलं ना, याला सर्वासाठी तेल लावून ठेवतो.
हा
गरम करतो, मग असं खाली उतरून ठेवतो थंड व्हायसाठी.
हा हा
अजून एक वेळा तेल लावतो, 2 वेळा लावायचं, मग सर्वून जाते ते. अजून मग चिपकते त्याले.
हा, म्हणजे मांडे चिपकत नाही मग त्याला असं केल्यानं.
हो.
हे बघून घ्या, नवीन रान आणलं तर असं करा, त्याला तेल लावायचं, गरम करायचं, खाली उतरायचं आणि डबल.
मातीचं आणलं तर रातभर ठेवा लागते याच्या रिस्त्यावर तेल लावून.
हाव का?
हे लोखंडाचं आहे ना माती.
चला तर आता आपण इकडे कणिक चुरून घेऊया पुन्हा. तर हे बघा, कणिक आपण भिजून मुरत ठेवली होती, तर यांना आता याला पुन्हा चुरावं लागते. तर बघा कशी चुरतात. तर कोलबाई सांगा यांना, मस्त आता मांडे पूर्णपणे जमतात. मी तर काही शिकली नाही आणि मी शिकवतही नाही.
नरम भिजवली पहिले साईने, त्याचा चुरा लागत नाही आता.
हा, आता याला जास्त चुरा नाही लागा. हे बघा कशा प्रकारे चुरतात ते. अशा प्रकारे चांगली चुरून घ्यायची. हाताला पाणी लावलं. तर मांड्याची रेसिपी बऱ्याच जणांना आम्ही सुरुवातीला दाखवू, बऱ्याच जणांना आवडली आणि मला कमेंट सुद्धा आला की पुन्हा दाखवा म्हणून एक वेळा, तुम्हाला पुन्हा दाखवत आहे. मस्त मांडे करायचे आणि मांड्यासोबत रस करायचा आता उन्हाळ्यामध्ये आणि मस्त जेवण करायचं.
आमच्या इथे 2 in 1 आहे, मटण पण आहे मांडा संग जेवायला.
मांड्यासोबत जेवायला कमलबाई मटण, आज मटण, हो मटण पण आहे. तर आमच्यासाठी रस आहे आणि माणसासाठी मटण आहे. हे बघा असं आपट उपट करायचं चांगलं, त्याचे येले करायचे ते उंड्याचे. दान
झाला चुरला, हे फुगे आले आले, हे पण आले.
फुगेपर्यंत. ठीक आहे. असे फुगेपर्यंत त्याला आपट उपट करायचं, त्याच्यावर थोडंसं पाणी टाकून ठेवून द्यायचं.
ठेवून द्या, ठेवून द्या, लगेच करतो आता.
चला आता मांड्याच्या इकडं, तर तिकडं रानणं आपलं चांगलंच तापलं आहे कोमलबाई.
चल अजून खाली उतरावं लागते ना आई,
हा, याला आता खाली उतरावं लागते पुन्हा.
काही घेऊ धरायला.
तर मांडे करण्यासाठी साहित्य बघा काय काय लागते. तर ते एका गंजात इकडे पाणी घेतलेलं आहे आणि सांगा कोमलबाई.
एक मांडा टाकल्यावर पाण्यानं हात धुवा लागते.
हा हा
आणि हे घेतलं आहे, याच्यातनी लहान लहान उंडे करून ठेवावं लागते, नाही तर याच्यातला घातला मांडा येत नाही लवकर.
दोन
थोडंसं याच्यात पाणी टाकून मुरू टाकावं लागते हे.
हा, याच्या लहान लहान दोन बशा घेतल्या आहे, त्याच्यात लहान लहान उडे करून मुरत ठेवावं लागते पाणी टाकून, म्हणजे ते
हा, आता हे कोपर घेतलं, याच्यात पाणी टाकलं, याच्यात थोडंसं तेल टाकून घेतो.
हाताला लावायला
हा, हाताला याला लावावं लागते रान्याला.
तेल लावाले. पाण्यात थोडंसं तेल टाकून घ्यायचं. हे बघा, सगळी प्रोसिजर मी तुम्हाला डिटेल मध्ये दाखवत आहे, जेणेकरून तुम्हाला मांडा
हाताला तेल नाही लावायचं, पोह्याचा कुटका घ्यायचा,
हे पोळीचा कुटका घ्यायचा मांड्याला. ते बघा चांगलं तपलेलं आहे ते, सावधानीपूर्वक.
ते खालचं वळवाय.
जाळ कमी करावं लागते, वळू का? तिथं आता 7:30 झाले, थोडासा उजूड कमी झाला, त्याच्यामुळे बॅटरी नाही दाखवते मला क्लिअर दिसण्यासाठी.
मोठी बॅटरी
मोठी बॅटरी चार्जिंग लावली.
दिसते का?
हे थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं बशामध्ये, बघू शकता तुम्ही. असा तोडायचा, त्याचा बशीत टाकायचा अंडा.
असं गोल गोल करायचं हे, असं ठेवायचं नाही, कोण ते असं ठेवलं तर फाटून जाते.
फाटून जाते पूर्ण, जॉईंट जॉईंट पाहिजे तो.
असा घ्यायचा, अजून असा तोडायचा, असं करायचं. हे पाण्यात 5 मिनिटं ठेवायचं.
5 मिनिटं ठेवायचे असे. पाणी जास्त गरम झालं त्याच्यामुळे ते पाणी टाकत आहे त्याच्यावर.
तर बघून घ्या नणंदबाई आता कसे मांडे तयार. डवळी तर भरलेली आहे, तर तुम्हाला दाखवते. याला त्यांनी पोळीच्या कुटक्याने तेल लावून घेतलं आणि आता हे तुम्हाला सांगितलंच आहे की बशामध्ये असे तोडून ठेवायचे 5-5 मिनिटं. तर या बशीतलं पाणी काढून घ्यायचं. अहो जवळून दाखवा. तर हे बघा जवळून कसं काढतात, तर त्याचं पाणी झारून घ्यायचं आणि हे घेते ते हातावर, या हातावर घेते, या हाताने असे लांबवते. बघून घ्या तुम्ही त्याची प्रोसिजर बघा. असं लांबवायचा, हा घ्यायचा दुसरा हातावर. हा बघा काय मस्त आपला मांडा आलेला आहे. आणि जास्तीत जास्त 2 मिनिटांमध्ये आपला मांडा बनून तयार होते. याला पोळीसारखं शोका नाही लागत, बातच तयार होऊन राहिला. तर करायची थोडीशी मेहनत आहे. हे सराट्याच्या साहाय्याने असं काढून घ्यायचे काटा काटा, ते अलगदच निघते मग. बघा
हे काटं होत नाही ना, मग काटं ठेवलं.
हे काट असे उचलून ठेवायचे, असं झाले नाही तर. तर हे बघा मांड्याने दवडी भरलेली आहे आणि एक मांडा माझ्या पोटात पण गेलेला आहे. मस्त लागते कोरडा पण मस्त कुरमुस कुरमुस लागला ना, खाल्ला बी. आता एकच मांडा बाकी आहे. ननदबाई थांबा थांबा थांबा, मी एक करून पाहते ना हो. येईन का हो?
कर ना, कर ना.
थांबा तर पाजा मी करून दाखवतो काय,
फाटला तर फाटला, फाटला तर फाटला.
मीच खाऊन घेतो काय करून आला नाही तर. बापरे कसं करावं लागते.
हे ठेव,
थांबा हाताला तेल लावावं लागते आणि थांब ना, हात धुतो ना.
पहिले पाणी घ्या.
<laughs> आता हे घ्यायचा, असं पाणी टाकायचं. मी सांगितल्याप्रमाणे मी तशीच करतो काय. कसं का
टाका,
पडला
दाबा काट. तसं नाही, हा तसंच दाबा.
हे येऊन नाही राहिला.
वळा खाली इकडं, हा इकडं इकडं, हा वळा वळा खाली वळा.
असं खाली हाला हाला.
घ्या हातावर.
<laughs>
जाळं केलं ते म्हणतात, जाळं करायला.
नाही येत नाही म्हणलं.
आवाज ती कधी प्रयत्न केले पण मला काही आले नाही. तुम्ही करून पहा, मला नाही आले तुम्हाला येईल नाही का? करून पहा. दिसते तसं नाही आहे, जाऊ द्या. रे बघा रस बनवणं चालू आहे मांड्यासोबत खायला. तर मला आली लहानपणची आठवण. तुम्हाला माहिती आहे का कोमलबाई लहानपणी कशा रस करायचे? आंबे पिळून करायचे, असे
हा,
पिळून करायचे, त्यातला रस काढायचा आणि 2-3 पाण्याने धुवायचे.
त्याच्यानंतर आपल्याला खायला द्यायचं.
त्याच्यानंतर आम्हाला ते गुठल्या खायला द्यायच्या. ते आता आठवण येऊन राहिली. आणि ते पण आम्ही खायचो तेव्हा नवाई होती, पण आता आंबा दिसला तरी खायचं मन नाही होत. त्यालाच बालपण म्हणतात.
आताची लेकरं खात पण नाही.
आताचे लेकरं नाही खात. आंबे खाल्ले आता नाही खात. आता त्याला सगळे आंबा पाहिजे. आता हाय बी. चला तर रस बनवून राहिले. अरे बघा नशीब लागतं ननदबाईच्या हातचं मस्त गरमागरम आज मला जेवण मिळणार आहे. तुमचं आहे का तसं? माझं आहे, जाऊ दे तिकडं, माझं तर आहे ना. चला तर हे बघा पहिले मांड्याची बवणी माझ्या मुलाकडून. तुला आवडणार ना? आपल्या हातून केले ना? मला सांगतो कशी लागते तर. ठीक आहे, पहिले खा ना.
Second number.
कसे झाले?
Second number.
तुला आवडले ना? माझ्या मुलाला आवडले काय? चला मग हे बघा मस्त पातळ पातळ झालेले आहे. हे बघा मी पण दिसत आहे याच्यात. तर आता मांड्यासोबत जेवण झालंय चालू आमच्या नवरोबाचे. चला बघा बहिणीच्या हातचं जेवण मी तर पहिलेच करून घेतलं. हो काय हालचाल हो भाऊ? ठीक आहे,
मटण हे आहे मस्त, रसही आहे आणि मांडे आहे. अजून काय पाहिजे जबरदस्त.
आला भाऊचा तर मेळच जमला. इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा. <laughs> या भाऊचं जेवण झालंय.